आता आहे ना लय नाटकं झालीत. मी आहे ना थांबतच नसते. फार आहे ना अजिबात थांबणारच नाही. फार वैताग दिलेला आहे. माझी मी चाललीच. आता फक्त आडून बघ, आता थांबतच नसते. फार न्यायला आलं ना तरी येणार नाही. लय नखरे झालेले आहेत. किती दिवसाचं झाले चालले, जा निघून, जा निघून, निघूनच जाणार आहे. हा, अजिबात थांबणारच नाही.
काय थांबत नसती?
नाही थांबणार, थांबणार नाही. नादी लागायचं नाही अजिबात माझ्या.
अरे त्या सोयाबीनची वाट लागली तिकडे, अख्खं भरून झाले कुचूळ पार पाण्याने वाट लागली काल. हा,
मला सांगायचं नाही. मी शिस्तीत सांगितलेलं. रोजची भांडणं चालल्या, सणासुदीची रोजचं वाद चालले ना. निघून जा ना.
2 दिवस झाले तू म्हणते मी करू लागत आहे, करू लागत आहे.
नाही नाही, निघून जा ना. नाही, मी लागणारच नाहीये.
हा,
मी लागणार नाहीये. मी चालली, माझी मी चालली.
अख्खा त्या सोयाबीनची वाट लागली.
बरी लागली. मला सांगायचं नाही अजिबात काहीच. मला अजिबात काहीच सांगायचं नाही. मी अजिबात थांबणारच नाही.
आवरल्या बॅगान निघाली लगेच.
निघाली लगेच. नाही, आवाज नाही शहाणपणा आहे ना करायचा नाही आणि आवाज पण वाढवायचा नाही.
विचार करून निघ.
कळलं ना? नखरे लय झालेले.
विचार कर चार वेळा.
विचार तुमचा तुमच्यापाशी राहा आणि न्यायला सुद्धा यायचं नाही मला.
न्यायला यायचं नाही.
अजिबात नाही यायचं. कळलं ना? माझी मी कुठं जाईल. माझ्या भावाला यायला त्याला कोणाला फोन नाही करायचा. जी घाण खोड आहे ना, आईला फोन करायचा, भावाला करायचा, बहिणीला करायचा, तुझ्या अक्का, तुमची लेक, आजच फोन नाही करायचा. जर नाही नाही, काय गरज पडली?
आत्ताच लाव फोन. माझ्या डोक्याचा ताण नाही राहील.
माझ्या ना डोक्यात नाही घुसायचं बरं का, परत सांगते.
ती गुरंढोरं बघ का तुझ्या मागं फिरत सुटली.
माझ्या मागं फिरायचंच नाही. मी क्लिअर कट काय सांगितलेलं, यायचं नाही अजिबात मागं.
त्या दोन गाया सोडून तंगडीला बांधून जा कुठवर जायचे तिथवर.
मी नाही पाळल्या त्या, स्वतःने पाळल्यात ना. तंगडीला बांधायचं नाही तर गळ्यात बांधायचं आणि हिंडायचं. माझ्या नादी नाही लागायचं बरं. परत क्लिअर कट सांगते. तुमचं आहे ना लय दिवस झाले मी आहे ना नखरं सहन करते, आता सहन नाही करणार. समजलं ना?
जायचं आहे तेवढं शान टाकून जा कुठं जायचंय तिकडं.
तिकडे ना निर्दाळा, तुमचा निर्दाळा करा, त्या शानाचा करा. कळलं ना? माझ्या तोंडाला आहे ना आग नका लावू. मी परत सांगते.
नी ना अशी उकरड्यात टाकीन बा. हा,
उकडत नाही तुमचा तिकडे मसन वाटा हे खांदा ना. मला काय सांगा आता?
शान आहे ना, शानाने पक्की नीट करून टाकीन बा.
हा, तुम्ही घ्या ना नाहून, नाहून घ्या ना. त्या दिवशी मेहंदी लावली त्या दिवशी ते मग केकाटले ना की शान थाप, शान थाप, स्वतः थापा ना शान.
पाणी भरायचे त्या कांद्याचं रोप लावाय आले.
मला सांगायचं नाही. मी परत क्लिअर कट सांगते, समजलं ना? नखरे करायचे नाही.
त्या भावाला फोन लाव, त्याला त्याला बोलून घे.
मी नाही करायला रिकामी फोन.
तू जा कुठं जायचे तिकडं त्याला.
का माझ्या भावाला का फोन करायचा?
तो इथं राखोळी काम करीन.
हा, तो काय घरगडी आहे का तुमचा?
तो राखोळी काम करीन.
घरगडी आहे? शिफ्टिंग करायचं बोला भावाला, हे करायचं बोला भावाला, आस्ताला हे करायचं बोला भावाला, मला हे करायचं बोला भावाला. हा, तुमच्याकडे हाताखालीच कामाला आहेत ती. हा, त्यांनी कर नाही माही करार करून घेतलाय का असं कुठून?
अरे तू करीत नाही तर त्यांनी कर नाही.
हा, मेलेल्या बापाला तुम्ही सोडित नाही.
तुला काम नाही होत.
अशी दलिंद्री आहेत तुम्ही, पांढरी. एखादी वस्तू जरी आणायला सांगितली ना तरी तुमच्या ना इथं किक जाती. कळलं ना?
बा नको नादाला लागो.
या बागन त्या करायचं नाही. दात इसकू नका, दात इसकू नका, दात इसकू नका, दात इसकू नका.
माझ्या नादाला लागलो फार ह्या दोन चार फडा फडा पेटीन.
फना फना पेटवेन नाही. हा, एक वस्तू आणायला सांगितली आणि बापाने याव केलंय, बापाने त्याव केलंय, बापाने सगळं दिलं.
आज वाटत नाही आपल्या आपल्याला.
बापाने दिलंयच. कळलं ना?
बापाने ना सांगायचं अजून प्रत्येक वस्तू येऊन पडत होती, फार बॉडी लोशन, फेसवॉश सगळं येऊन पडत होतं, कळलं ना? आणि ना नाही नाही शेतकऱ्याचे नाही, मी शेतकरी शेण पासायला दिलं, अकाउंटंट पाहून दिले, अकाउंटंट, कळलं ना?
शेतकऱ्याच्या घरात, शेतकऱ्याच्या घरात दिले कुठं शान फास माताड फासते. वावरात काम करायला दिले शेडे वावरे किती आहे तेवढं बरं बोंबाल त्यात.
हा. नाही वावर किती आहे काय दाखवलं का?
हा गप मारते.
वावर वावर दाखवलं, काळ्याची बॅटिंग पाहिल्या आणि दिलंय, कळलं ना?
गुरं बिरं कोण सांभाळायचं?
आणि तुमची पोरगी लहान नाही तर मध्यस्थी म्हणते लहान नाही, पहिली बोलत झाली ना का तुमची पोर लगेच जाणार पुण्याला, तुमची पोर लगेच पुण्याला जाणार. आमच्या फ्लॅट आहे, कुठं तुमच्या फ्लॅट?
मग ते म्हणायचं असतं, ते म्हणायचं असतं.
आग लागली सगळ्याला. हा म्हणायचं असतं फसवणूक करायची, लग्न करायची, हा असं नखरं करायचं.
फसवणूक करायची. तुमची मोठी लाखाची कोट्याची प्रॉपर्टी अंबानीच्या घरातून तुम्ही जन्माला आले आणि इथं बिगात घेऊन आले.
हा आम्ही अंबानीच्या येऊ नाही ना, आम्ही अंबानीच्या येऊ नाही, गटारातल्या किड्याच्या जन्माला येऊ.
हा
म्हणजे तुम्हाला आहे ना आम्ही आमंत्रण नव्हतं दिलं का बाबा ये रे, कळलं ना? आमंत्रण नव्हतं दिलं, समजलं ना? शानपट्टी करायची नाही, निघणारच आहे आणि यायचं नाही मागं.
आवरले बॅग तर निघ.
तुम्हाला परत परत सांगते शिस्तीत, माग जर आले ना मग तुम्ही आणि मी नाही, माझ्या भावाला दांडका घेऊन माग पळायला लावलं ना तुमच्या तुम्ही पुढं नाही नाही मग सांगतेच बरोबर.
कोण यायला मोकळं नाही. याला तर राखोळीच इथं खुटा एक करीतो बघ. खुटाच एक करणार आहे इथं इथं.
तुमचा
अगं सोनल जाऊ दे, अगं दिवाळीचा सण आहे, जाऊ दे, समजून घे सोनल.
अरे काय समजित हिला? समजण्यासारखी आहे का ही?
दादा तुम्ही पण समजून घ्या, जाऊ दे, दिवाळीचा सण आहे, एवढा संसार करते तुमच्या बरोबर माऊली, जाऊ दे दादा.
हा अहो समजूनच घेतोय. हा काय माऊली संसार, असा संसार असतोय काय? हा आख्या वावरातल्या पिकांची वाट लागली आणि चालली मारी.
सोनल सणवार आहे, नको करू असं.
हा काय माहिती?
शेजार बाजाराला माहिती मी कशी आहे आणि तुम्ही कसे आहेत, कळलं ना? ते तुम्ही सांगूच नका, कळलं ना?
हा
तुम्ही सांगूच नका.
शेजार शेजार पाजारच्यांना माहिती आहे.
जाऊ दे सोनल, दिवाळीचा सण आहे.
तशी ताई कशी सांगती, मग तुम्हाला आहे का आकलीचा भाग आहे का थोडाफार तरी?
वावरात
जा
दादा तुम्ही पण समजून घ्या.
वावरात 1 वाजता लोक येतात आणि ही 1 वाजता चालती मार. लोक येते सकाळी 10ला, 1 वाजेपर्यंत लोकांचे निम्म वावर काढून झालेली तेव्हा ही चालती मार टुकू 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 वावरामध्ये.
घरचं करायला कोण राखोळी ठेवले का गडी? हा धुणं भांडायला बाया आहेत का?
हा मग आता ते तेच ठेवायचंय, मग तेच गडी ठेवायचं.
हा
तुझ्या भावाला घे बोलून, त्यालाच गडी ठेवितो.
त्याचं त्याचं आहे ना पोटपाणी आहे, त्यांनी तुमच्यासाठी नाही जन्म घेतला, कळलं ना? माझ्या ना भेजात जायचं नाही, सारखं भाऊ भाऊ करायचं नाही बरं का. तुम्हाला वाटत असेल पण मी आहे ना लय बेकार आणि लय जाईन मग. हा मी आहे ना लय जाईन मग.
त्याला फोन लाव पाहिला ऐकत का बघतो.
नाही लावायचा पळ, त्याच्याकडे जाणार नाही मी आता. मी आता कुठं जाईन ना सांगणार बी नाही, समजलं ना? कुठं जाईन ना सांगणार पण नाही.
सरप्राईज देते काय तू सगळ्यांना? हा मग तू लागली सांगाय.
सगळ्यांचा काय विषय आला? नाही तेच म्हणा, सगळ्यांचा काय विषय आला? तुमचं काही गिरवी ते बघा आता मी.
माझी माझी काय जिरावणार नाही
हा येणारच नाही. तुमचा तुम्ही परपंच करा, तुमचं तुम्ही पोर सांभाळा, सगळे करा, तुमचं तुम्ही करा.
करी तुम्ही चल
हा कराच, मला पण बघू दे ना किती करताय काय करताय.
बघ.
करणारच, मला पण बघू दे कुठं डंका वाजवतो. डंका ऐकायला मी पण आहे, कळलं ना? डंका ऐकायला मी पण आहे.
तुला तेवढाच डांका ऐकाय ठेवले.
डंका ऐकायला मी पण आहे.
हा
नुसतं हव्या केलं किया काटलं ना म्हणजे सगळं होत नाही. उचलायची साळूताई
दररोज काय चालली आहेत भांडणं तुमची? आता सणवार आहे, एकमेकांना समजून घ्या, राहा एकत्र.
अहो काय ते सोयाबीन भिजले हिच्या कुठं नादी लागत ते रोप लावायला आहे.
नको जाऊ सोनल, दिवाळीचा सण आहे.
नाही, मी जाणार आहे मी.
हा
ताई आता थांबणारच नाही. या माणसाचं लय झाले की 8-10 दिवस झाले त्याची नाटकच चालली.
शान काढा आपण सगळं का वावरातलं आपण करा. ही काय करीती मग?
मी काय नाही करीत.
ही मस्ती मेहंदी लावी
गिळायला भेटत ना, गिळायला गिळायला कोण तोंड उकिरडाव गेलं होतं का? हा गिळायला तोंड उकिरडाव जातं.
दोन टाइम खायला नसेल.
2 टाइम नाही, 4 टाइम.
हा
2 टायमाचा नाश्ता, 2 टायमाचं जेवण, त्यात चाकल ना चा चाकल ना शोनल चाकल. हा शेंगदाणे भाजला शोनल, हलबाला भाजला शोनल.
मग तेवढे होत नाही का? तेवढं होत नाही, तेवढं होत नाही.
हा मला लय आवला तर हा, मला लय आवलात. हा, दिवाळीचा बाजार आला का भरता? कायला बोलायला लाविता? तोंडाचं विचारदानी करीता.
अरे भारता त्याचं काही टाइम नको का?
कधी दिवाळी झाल्या वा? दिवाळी झाल्या वा?
शेतकरी दिवाळी दिवाळी झाल्यावर असती.
बसा दिवाळी करीत आणि काही करा, मी थांबणार नाही.
मी काय काय हा निघ.
माझी मी चालले. मी नाही नाही नाही, मी जाणार आहे.
सोनल, अगं नको करू असं, नको जाऊ, नको करू दादा.
तुमचे ना हेच होऊ द्या.
दादा बघा तिला अडवा दादा.
वरती घ्या ना वरती.
बोलतो जा थांबायचं जा निघ.
जाणीव नाही, चाललीच आहे, कळलं ना? शानपत्ती ना करायचीच नाही. माग फक्त तुम्ही या, मग मी तुम्हाला बरोबर सांगते माझ्या भाषेत.
काय काय चालवलंय? कापड चालवले ना तुही.
नाही, तुमचं सगळं परपंच भरून चालवलंय, कळलं ना? हाय तरी काय माकडाच्या त्याच्या हा झाकण झुल्या तर ठेवाय.
मी चेक करीन नंतर.
काय चालवलंय, काय चालवलंय? एवढंच चालवलंय, काय चालवलं नाही तुमचं. तुमचं तुमचं सगळं ठेवून चालवलंय, कळलं ना? काहीच चालवलं नाही. हा, माकड तोड्या काय चालवले? काय हाय? काय काय कमावले? काय चालवायला कमावलंय काय? हा, ती गुर आहेत ना, ती टांगडीला बांधा आणि बसा फिरत घरावर.
दोन चार घेऊन जा पायाला बांधून.
जा तिकडे, माया नका नादी लागू.
चालीत चालीत नेशीन.
दादा दादा थांबवा तिला, नका जाऊ देऊ.
काय थांबवा तिला? 50 बाऱ्या झाले थांबावले.
थांबवा दादा, सणवार आहे आता, दिवाळी सण आहे आता, कशाला जाऊ देताय?
आलं फॅफरं का निघाली, आलं फॅफरं का निघाली, ही काय पद्धत आहे? हा कुडवर जा, कुडवर जाती मी तरी बघतो ना.
जाऊ द्या दादा, थांबवा तिला.
जाऊ द्या मरू द्या.
लय नखरे झालेत ना बर का. जा जा ना, इकडं बा, इकडं इकडं बघा, खुडूक झाले काय? खुडूक झाले गोठ्यामध्ये. जा ना, चाललीये पण आहे ना, परत आले ना बघा, आले ना बघा.
तुला दरवाजा उघडत का मी?
नाही नाही, माझी मी ना उडायला समर्थ आहे, पण परत आहे ना, परत अजिबात नाही भावाच्या दारात यायचं नाही.
दरवाजा
मला येतो उघडता, मी क्लिअर कट सांगते, कळलं ना? अजिबात आहे ना जा जा नाही, जाणारच आहे, कळलं ना?
इथं इथं लय डोक्याला ताण आहे.
शानपत्ती करायची नाही. डोक्याला ताण ना, हे डोक्याला आहे ना, मला माहिती ना कसला ताण आहे. आता नाही नाही, आता फोन, सारखा फोन बोला, सारखा फोन, झोपत फोन, टॉयलेटमध्ये फोन, गोठ्यात फोन.
वडापाव खाऊन दिवस काढी नाही तर कसं आहे काढीन. चालते
मला कळत नाही असं नाही, मला सगळं कळतं.
चाल चाल, दरवाजा उघडा देतो.
चाल चाल नाही, चाल चाल म्हणजे, चाल चाल म्हणजे, चाल चाल म्हणजे, हा चाल चाल म्हणजे नखरे नाही पाहिजे अजिबात, समजलं ना?
बरं बरं जाऊ. मग काय? हां बघा तुम्ही.
नखरे करायचेच नाही. हा, काय बघणार आहे, काय बघणार आहे? फक्त या तुम्ही, मग मी सांगते. आणि फक्त कुणाला फोन जाऊ दे.
त्याला पहिला फोन करायचा ईदान काम धंदा करा ईदान.
हा, फक्त आहे ना फोन जाऊ दे कोणाला. हा, तिथं या दरवाजामध्ये कसं टंगड तोडाय सांगते, कसं टंगड तोडाय सांगते, नाही उघडाय सांगत ना तिथून पुढं.
चाल बघा तुम्ही. हा चाल.
हा सांगते, चालल्या चाललीच.
त्याच्या का बघतो तुझ्या काही बघतो.
कोण कोणाकडे बघत ना ते दाखवून देते. चॅलेंज आहे आपलं.
अरे त्याच्या का बघतो आणि तुझ्या का बघतो.
नाही नाही, चॅलेंज आहे माझं, कळलं ना? कोण कोणाकडे बघणार ना.
त्याच्या का बघतो आणि तुझ्या का बघतो. चाल नेक
नाही नाही, मी पण दाखवते ना कोण कोणाकडे बघत ते, समजलं ना?
बघतो मी.
शानपत्ती ना लई झालेली आहे, नाटके ना सगळी काढते आता मी, बरोबर चाललेलीच आहे.
चाल. मागं जा.